नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट होणारा नारळी भात कसा करायचा ते पाहणार आहोत. अगदी झटपट बनवून होतो आणि चवीला म्हणाल तर एकदम अप्रतिम असा लागतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. हा नारळी भात अगदी झटपट बनवून होतो आणि चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागतो. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. हा नारळी भात बनवण्यासाठी तुम्ही कोणत्याही तांदळाचा वापर इथे करू शकता. इथे मी बासमती अख्खा जो आहे बिर्याणी राईस तो इथे वापरलेला आहे. 2 वाटी किंवा 2 कपाच्या प्रमाणामध्ये आपण इथे घेणार आहोत. इथे 2 वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून आपण घेणार आहोत. आणि हा तांदूळ तुमच्याकडे जर वेळ असेल तर 15 ते 20 मिनिटासाठी भिजत घालू शकता किंवा वेळ नसेल तर अगदी स्वच्छ हा तांदूळ धुवून घेऊन लगेच आपण हा भात बनवायला घेऊ शकतो. आपण हा लगेचच भात बनवायला घेणार आहोत. इथे गॅसवरती आपण एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये बनवणार आहोत. 1 पॉट मील आपण बनवणार आहोत. त्याच्यामध्ये साधारण 2-3 टेबलस्पून तुपाचा वापर करणार आहोत. तूप घातल्यानंतर त्याच्यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे छोटे अगदी घातलेले आहेत, 4 विलायची घातलेल्या आहेत, जे हिरव्या वेलची आहेत त्या घालणार आहोत आणि 3 ते 4 साधारण लवंगा वापरणार आहोत. आवडीप्रमाणे इथे काजू, बदाम, पिस्ता तुम्ही वापरू शकता, पण इथे मी बदामचा वापर केलेला आहे. छान असे ते कट करून घेतलेले आहेत आणि थोडासा रंग त्याचा ब्राऊन होईपर्यंत आपण हे तुपावरती परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम हीटवरती करणार आहोत. आणि आता हे बदाम छान असे खरपूस तळून झालेले आहेत. आता जो आपण तांदूळ धुवून घेतलेला आहे तो आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे. तांदूळ साधारण 2-3 मिनिट आपण परतून घेणार आहोत तुपावरती. छान असा परतून झाला की मग बाकीचं साहित्य घालणार आहोत. आता आपण हे नारळी भात करत आहोत. जो नारळ आपण फोडून घेतलेला आहे त्याचं पाणी आपण याच्यामध्येच घालणार आहोत. आता ते घातल्यानंतर साधं पाणी 1 ग्लास भरून आपण घातलेलं आहे. आता हे छान असं शिजू द्यायचं आहे, थोडंसं याच्यातलं पाणी मुरू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवरतीच ठेवायची आहे. आपण पाहू शकता याच्यातलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे, बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता याच्यामध्ये बाकीचं साहित्य आपण घालणार आहोत. इथे आपण 2 नारळ फोडून घेतलेले आहेत. त्या नारळाच्या वरतीची, त्या खोबऱ्याच्या वरची जी काळी पाठ आहे ती काढून नंतर त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये आपण बारीक असे फिरवून घेतलेले आहेत. आपण पाहू शकता, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे खोवून देखील घेऊ शकता. अशा प्रकारे नारळ याच्यामध्ये घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनिट छान हे लो टू मीडियम हीटवरती परतून घेणार आहोत. हे परतून झालं की जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच प्रमाणामध्ये आपण गूळ वापरणार आहोत.
इथे आपण साधारण 2 वाट्या आपण तांदूळ घेतलेला आहे, म्हणून 2 वाट्या आपण गुळाचा इथं वापर करणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे गोड जसं तुम्हाला हवं आहे त्याप्रमाणे कमी किंवा जास्त तुम्ही इथे गूळ घालू शकता. आता हे छान परतून घेऊयात. साधारण 3 ते 4 मिनिट आपण छान हे सर्व परतून घेणार आहोत. आणि आता याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार आहोत. साधारण आपण 1 अजून ग्लास आणि 2 वाट्या असं पाणी ॲड करणार आहोत. आणि गॅस आपण लो टू मीडियम हीटवरती ठेवणार आहोत. हे छान परतून घेणार आहोत. गुळामुळे अजून याला पाणी सुटणार आहे भाताला आणि आपला हा भात मस्त असा तयार होणार आहे. आता हे छान परतून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. याला उकळी आली की बाकीचं साहित्य आपण घालणार आहोत. हा भात चवीला एकच नंबर लागतो, तुम्ही असा भात नक्की करून पहा. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. आपण पाहू शकता पाण्याची क्वांटिटी वाढलेली आहे. इथे गूळ घातल्यामुळे याला जास्त पाण्याची गरज लागणार नाहीये. आपण पाहू शकता हे मस्त असं आपला नारळी भात तयार होतोय. तुम्हाला जर याच्यातले जे भाताचे शीत आहेत अगदी सुट्टे हवे असतील तर मग तांदूळ तुम्ही साधारण 10 ते 15 मिनिट भिजत घालायचा आहे आणि नंतरच हा भात करायला घ्यायचा आहे. आता याला उकळी आलेली आहे. आपण पाहू शकता अर्धा चमचा इथं वेलची पूड घातलेली आहे. अशी जर वेलची पूड आपण घातली तर याला अजून चव मस्त लागते. आणि अजून 2-3 चमचे आपण तूप घातलेलं आहे. या तुपामुळे याला एकदम मस्त अशी चव येते. आता हे छान मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यातलं थोडंसं पाणी आटलं की आपण याला कुकरचं झाकण लावणार आहोत आणि पटकन असा 2-3 शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण पाहू शकता मस्त असा आपला हा नारळी भात तयार होतोय. सुगंध म्हणाल तर एकदम मस्त सुटलेला आहे. चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागतो. अशा प्रकारे नारळी भात तुम्ही नक्की करून पहा. तुम्ही याच्यामध्ये काही वेगळं साहित्य ॲड करत असाल तर ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आता कुकरचे झाकण लावूयात आणि 2-3 शिट्ट्यामध्ये आपला हा भात लगेच रेडी होणार आहे. 2-3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण पाहू शकता मस्त असा आपला नारळी भात रेडी झालेला आहे. एकदम चवीला अप्रतिम असा लागतो. अशा प्रकारे नारळी भात तुम्ही नक्की बनवून पहा. आता हा पाहूयात आपण, खूप मस्त अप्रतिम असा झालेला आहे. चवीला देखील अप्रतिम असा लागतो. गरमागरम हा नारळी भात नक्की करून पहा. आता याची आपण प्लेटिंग करून घेऊयात. असा भात केला तर लहानांपासून मोठ्यांना प्रचंड आवडेल. अशा प्रकारे जर भात केला तर तुमच्या घरातील सर्वांना प्रचंड आवडेल. तर आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्येही या रेसिपी शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.